माननीय रत्नाकर गोविंद चव्हाण या बदली कामगाराला महानगरपालिका सभा क्रमांक तीन व ठराव क्रमांक सत्याहत्तर आणि विषय क्रमांक पंधरा नुसार आरोग्य विभाग या खात्यामध्ये रिक्त पदावर ठरावानुसार आणि सल्लागार अभिप्रायानुसार सफाई कामगार म्हणून लिहून घेतल्यानुसार कायमचे समाविष्ट करून घेत घेण्यात यावे. प्राध्यापक मिलिंद साबळे सर. महापालिका आयुक्त तसेच उपायुक्त आस्थापना विभाग तसेच कामगार अधिकारी या सर्वांना तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी रत्नाकर गोविंद चव्हाण या व्यक्तीला न्याय देण्यासाठी निवेदन सादर केले. रत्नाकर गोविंद चव्हाण या बदली कामगाराला सध्या महापालिकेकडे सेवानिवृत्तीला तीन महिने राहिले आहेत. या व्यक्तीच्या विषयी माहिती मागितल्यानंतर असे कळते की महानगरपालिकेकडे सभा क्रमांक तीन व ठराव क्रमांक सत्याहत्तर आणि विषय क्रमांक पंधरा नुसार आणि महापालिकेचे सल्लागार यांच्या निर्णयानुसार ड वर्गामध्ये घेण्याचे ठरले होते. त्यानुसार त्यांनी लिहून द्यायचे होते की मागील सेवेचे व व पगाराचे सर्व फायदे सोडून देण्याचे व या दोन बाबी संबंधी भविष्यात कोणत्याही न्यायालयात दाद मागणार नाही, तरच सफाई कामगार म्हणून कायमचे समाविष्ट करण्यात येईल. या त्यांच्या मागणीनुसार यादीतील चौघांनी लिहून दिले व स्टॅम्पवर सह्या देखील केल्या, परंतु ज्या व्यक्तींचे यादीमध्ये पहिल्या क्रमांकाला नाव होते ते म्हणजे माननीय रत्नाकर गोविंद चव्हाण यांना बदली कामगार म्हणूनच ठेवले होते, परंतु यादीमध्ये बाकीची नावे मागे होते, त्यांना कायमचे समाविष्ट करून घेतले गेले. हे कायद्याच्या दृष्टीने सर्वात चुकीचे आहे. एकाला न्याय चांगल्या पद्धतीने दिला, परंतु ज्याला न्याय मिळाला पाहिजे होता त्याला मात्र दिलेला नाही. यावरून आमच्या संघटनेच्या वतीने महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आमच्या मागणी निवेदनाची आपण दखल घ्यावी व महापालिका अधिनियमानुसार तसेच ठरावानुसार रत्नाकर चव्हाण यांना कामावीर यांना कामावर समाविष्ट कायमचे करून घ्यावे आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या संमतीनुसार त्यांना आधार देण्यासाठी त्यांच्या सुनबाईंना कामावर घेण्यात यावे. आज या व्यक्तीने महापालिकेकडे बदली कामगार म्हणून प्रामाणिकपणे काम केले आहे व करीत आहे, म्हणून त्यांना न्याय देणे कायद्याने गरजेचे आहे. पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करीत आहोत की तेरा तीन दोन हजार पाचच्या उपायुक्त आस्थापना यांच्याकडील विषयपत्रानुसार रत्नाकर चव्हाण यांना कायमचे घेण्यात यावे, म्हणजे समाविष्ट करून न्याय मिळवून द्यावा. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन व डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय मंच तसेच अमन समाज पार्टी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद विष्णू साबळे सर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.